तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला Motivational Adda twenty four YouTube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाचे वन लायनर भाग तीनमध्ये. हे प्रश्न मित्रांनो तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असतील. तर चला मित्रांनो, आजचा आपण पहिला प्रश्न बघू. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची या प्रश्नाची जर पी डी एफ हवी असेल तर तुम्ही या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. त्यावर तुम्हाला दररोज त्यामध्ये पी डी एफ टाकलेल्या जाते. तर चला मित्रांनो, बघूया आपला आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्राची राजधानी कोणती? हा तुमचा पहिला प्रश्न मित्रांनो. याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर कोणते शहर ओळखले जाते मित्रांनो? ते नागपूर हे शहर ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीन, राज्यात एकूण किती कटक मंडळे आहेत? तर किती मंडळे? सात उत्तर आहे मित्रांनो त्याचं. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा किती किलोमीटरचा आहे? किती? सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे महाराष्ट्राला. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? तर किती आहे? सातशे किलोमीटर. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो आठशे किलोमीटर. प्रश्न क्रमांक सात, राज्यात एकूण किती महसूल विभाग आहेत? तर किती? सहा. बघा प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? तर किती आहे मित्रांनो ती? छत्तीस इतकी आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एकूण तालुके किती मित्रांनो महाराष्ट्रात? असा प्रश्न तुमच्याकडं. तर किती? तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रश्न क्रमांक दहा, राज्यात महानगरपालिकांची संख्या किती आहे? किती आहे मित्रांनो ती? एकोणतीसावी. तर एकोणतीसावी कोणती मित्रांनो? एकोणतीसावी जालना आणि अठ्ठावीसवी कोणती आहे तर इचलकरंजी आहे मित्रांनो, जी की कोल्हापूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे मित्रांनो? तो तर हरियाल आहे. प्रश्न क्रमांक तेरा, राज्याचा राज्यवृक्ष कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो आंबा आहे. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्राचे राज्यफळ कोणते? तर कोणते आहे मित्रांनो ते? तर आंबा. प्रश्न क्रमांक पंधरा, राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो ते? ब्ल्यू मॉर्मन हे आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? कबड्डी हा खेळ आहे. प्रश्न क्रमांक सतरा, राज्याचा प्रसिद्ध नृत्य कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? तो लावणी हा प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्राचे राज राज्यगीत कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो? ते जय जय महाराष्ट्र माझा हे आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणीस, राज्यातील कांदळवन वृक्षाचे नाव काय आहे? तर काय मित्रांनो? ते पांढरी चिप्पी हे आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्राचे परंपरागत राज्यशस्त्र कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो? ते दांडपट्टा हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, कोणते शहर ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते? तर कोणते शहर ओळखले जाते मित्रांनो? तर ते नागपूर ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बावीस, कोणता जिल्हा ज्वारीचे कोठार म्हणून प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सोलापूर. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणता जिल्हा मुंबईचा गवळीवाडा म्हणून प्रसिद्ध आहे? तर कोणतं उत्तर आहे मित्रांनो त्याचं? नाशिक. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो अहिल्यानगर. दुधात प्रश्न क्रमांक पंचवीस, दुधा तुपाचा जिल्हा म्हणून ओळख कोणत्या जिल्ह्याला मिळाली? तर कोणत्या मित्रांनो? तर धुळे जिल्ह्याला. प्रश्न क्रमांक सव्वीस, कोणता जिल्हा आदिवासींचा जिल्हा म्हणून घोषित आहे घोषित आहे किंवा कोणत्या जिल्ह्याला ओळखतात? तर कोणत्या जिल्ह्याला ओळखतात मित्रांनो? नंदुरबार. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? तर कोणती आहे मित्रांनो? पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणत्या शहराला म्हणतात? कोणत्या शहराला म्हणतात? जळगाव या जिल्ह्याला म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून किंवा बावन्न दरवाजांचे शहर कोणते आहे? तर कोणते आहे मित्रांनो? ते छत्रपती संभाजी नगर. प्रश्न क्रमांक तीस, संस्कृत कवींचा जिल्हा कोणता आहे मित्रांनो? तर तो नांदेड हा आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, ऊसतोड कामगारांचा जिल्हा तर कोणता आहे मित्रांनो? बीड हा आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भवानी मातेचा जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो धाराशिव.
प्रश्न क्रमांक तेहतीस, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो यवतमाळ. प्रश्न क्रमांक चौतीस, भामरागड डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक पस्तीस, तलावांचा जिल्हा म्हणून कोण म्हणून कोणता जिल्हा ओळखतात? तर कोणता आहे तर मित्रांनो भंडारा हा जिल्हा ओळखतात. प्रश्न क्रमांक छत्तीस, गोंड राजांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर कोणता? गडचिरोली हा जिल्हा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सदतीस, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा तर कोणता आहे मित्रांनो? मुंबई शहर. प्रश्न क्रमांक अडोतीस, महाराष्ट्राची सांस्कृतिक व शैक्षणिक राजधानी कोणती आहे? तर कोणती आहे मित्रांनो ती? पुणे ही आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती आहे मित्रांनो? तर छत्रपती संभाजी नगर ही आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी कोणती? तर कोणती आहे मित्रांनो? मुंबई ही आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर कोणता? रत्नागिरी हा जिल्हा ओळखला जातो मित्रांनो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ज्वारीचे कोठार म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते किंवा कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? तर कोणता मित्रांनो? सोलापूर. बघा प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कुस्तीगिरांचा जिल्हा किंवा कुस्तीगिरांची राजधानी म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? तर कोणते? कोल्हापूर हे आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, काळ्या सोन्याचे शहर म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर कोणता मित्रांनो? चंद्रपूर हा जिल्हा प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, स्टील सिटी म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो जालना. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील तालुका कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? दौंडा मार्ग. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे मित्रांनो? तर भामरागड. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली जिल्ह्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो सिंधुदुर्ग हा आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडील जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो नंदुरबार हा आहे मित्रांनो. बघा, आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो गडचिरोली हा आहे. बघा मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला अशा नवीन नवीन प्रश्नाचे प्रश्न हवे असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा किंवा तुम्ही ह्या नंबरवरती जी के असा मेसेज पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.